नागपुरातील संविधान चौकात आता आपण आहोत आणि आता हे काही आंदोलक येथे बसले आहे. आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक समिती कृती समितीचे आंदोलक आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याकरता गेल्या 11 दिवसांपासून हे तीन आंदोलक जे आहे ते आंदोलनात बसले आहे. आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांच्या आंदोलनाला मोठा असा प्रतिसाद मिळतोय. मी माझा सहकार्याला सुद्धा सांगतो, मोठ्या प्रमाणात हे सगळे आदिवासी गोंड गोवारी जमातीचे सगळे आंदोलक आलेले आहे, संपूर्ण विदर्भातून इथे पोहोचलेले आहे आणि हे जे आंदोलक तीन उपोषणाला बसले त्यांना त्यांचं समर्थन आहे. थोड्या वेळात रस्ता रोको सुद्धा आहे. काय मागण्या आहे आपल्या? 11 दिवसांपासून गेल्या आंदोलन सुरू आहे.
अत्यंत सोपी आणि साध्या मागण्या आहे, पण सुप्रीम कोर्टाने जो दिलेला जजमेंट आहे 18 डिसेंबरचा, तो जजमेंटच्या अनुषंगाने आमची संस्कृती आहे जो 85च्या GR मध्ये जे नमूद केलेली आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. जर असं झालं तर आम्हाला सरसकट गोंडगोवारी जमातीचे कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळून जातील.
अनेक वर्षांपासून आपला हा संघर्ष आहे, तरी मागणी पूर्ण होताना दिसत नाही.
आम्ही 1985 अगोदर फॉरेस्ट जमात होतो आणि जे 1950च्या अगोदर फॉरेस्ट जमात होतो आणि ज्यानंतर काका कालेलकर आयोगामध्ये आमची शिफारस करण्यात गेली का, कारण की संविधानामध्ये ते आमची जात सुटल्या गेली होती. त्यानंतर आमची जे जमात नोंदवल्या गेली ते गोंडांची उपजमात गोंडगोवारी या पद्धतीनं आम्हाला 1985 पर्यंत लाभ मिळत राहिला. पण शासनाने आमची जे 1985 पर्यंतच्या GR मध्ये आमची संस्कृतीमध्ये खोडतोड केली, असंवैधानिकपणे तो GR आणला, ज्यामध्ये आमची जी संस्कृती दाखवल्या गेली आहे गंगा जमुना यमुना या पद्धतीचे दर्शवल्या गेली, ती आमची संस्कृती नसून आमची जी संस्कृती आहे वाघोबा नागोबा ढालपूजा होती आणि त्यामध्ये आम्हाला बाहेर करण्यात आला आणि 1994 मध्ये मोठ्या स्वरूपाचा मोर्चा काढण्यात आला आणि त्यामध्ये आमचे 114 लोक शहीद झाले. त्यानंतरही आम्ही थांबलो नाही, वारंवार निवेदनं करत राहिलो आणि या 14 डिसेंबरला आम्ही भव्य असा मोर्चा परत काढला. शासनाला आम्ही सांगितलं की आमची बाजू समजून घ्या, आम्ही सगळे डॉक्युमेंट त्यांना दाखवले. माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आणि आदिवासी मंत्रालय, सचिवालय आणि संपूर्ण टीम यांनी आमचे डॉक्युमेंट सुद्धा व्हेरीफाय केले आणि त्यांनी आश्वस्त केलं होतं की 1 जानेवारीला आम्ही परिपत्रक काढू, पण त्यांनी अजूनपर्यंत परिपत्रक काढले नाही. आमचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं आणि आमची जी संस्कृती आहे वाघोबा नागोबा ढालपूजा हे 85च्या GR मध्ये दुरुस्त करण्यात यावी. आम्हाला सरळ सकट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट मिळणं सुरू होऊन जाईल.
आपण बघू शकतो हे आंदोलन तर खरं गेल्या 11 दिवसांपासून सुरू आहे. खरं तर शासनाकडून अजूनपर्यंत लक्ष दिलं नाही, त्यामुळे आज शासनाचं लक्ष वेधण्याकरता हे सगळे आंदोलक आहेत, ते तीन जण जे उपोषणाला बसले आहे त्यांच्याकरता हे सगळे त्यांना समर्थन देण्याकरता इतर जे जमातीचे जे लोक आहेत ते सगळे एकत्र आलेले आहे आणि अतिशय मोठं असं आंदोलन थोड्याच वेळात रस्ता रोको सुद्धा करण्यात येत आहे. संपूर्ण विदर्भातून हे सगळेजण आलेले आहे आणि थोड्याच वेळात मोठं आंदोलनाला स्वरूप आणि तीव्र स्वरूपात आंदोलन होण्याची शक्यता आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.